सगळे विषय सांगितल्यानंतर तुम्ही तिथं घोळ केला.
सर, तसं नाही.
घोटाळ्यामध्ये सामील आहे, मी सांगतो एक हजार एक टक्के तुम्ही सामील आहे. जे लोक भरती करण्यात आले ते सगळे ऑर्गॅनिक लोक आहेत, तुम्हाला माहित आहे. ते खरंच सुरक्षा रक्षक होते का?
नाही, आपण जे कसं आहे, नोंदणी झाली आमच्याकडे, आम्ही बघितलेच नाही का ते सर, नोंदणी झाली आपल्याकडे, नोंदणी झाली
मग तुम्ही न बघता कसे काय केलं? खरंच त्यांनी त्या ठिकाणी काम केलं का? मग आज लोकांचे संभाषण येत आहे, पैसे घेतानाचे व्हिडिओ येत आहे, त्यांच्या कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत आहे.
आता आहे का?
सुरक्षा रक्षक गार्ड बोर्ड मध्ये जर असे कामं होत असेल तर कसं
आहे का?
मला नाही माहिती यातलं काही, मला यातलं काहीच नाही माहिती.
हं? आता आमच्या विचारलं, आम्ही विचारलं की
त्याच्यात सामील आहे ना? मी मी त्या घोटाळ्यामध्ये सामील आहे, मी सांगतो एक हजार एक टक्के तुम्ही सामील आहे. याच्यात सगळे कसं करायचं, का करायचं, कशी भरती, का भरती, हे सगळंच आहे याच्यामध्ये. हा गेडे जो तुमच्याकडे येऊन तास तास बसते तिथं ऑफिसमध्ये, हा दिवस दिवस बसते ना, बरोबर आहे.
काय दिवस दिवस बसते इथं ऑफिसमध्ये, दिवस दिवस बसते, तुम्हाला करून जावं लागतं, करून जावं लागतं.
म्हणूनच तर ते सेटिंग सेटिंगसाठी येऊन दिवसभर बसते. हा, हे पैसे, हे पैसे दोन दोन अडीच अडीच लाख रुपये बघा तुम्ही.
आम्हाला आम्हाला सर माणसं डेअरिंग तरी
माणसाचे डेअरिंग का? तुम्ही सांगितल्याशिवाय, तुम्ही हातभार लावल्याशिवाय डेअरिंग होते का कोणाची, बाहेरच्या व्यक्तीचे?
आम्ही अजिबात सर, आम्ही त्यातल्यामध्ये नाही सर.
हे बघा पैसे घेतानाचे व्हिडिओ, पूर्ण संभाषण आहे, कशा पद्धतीनं करायचं, कशा बॅरिकेडमध्ये मस्कट तयार करायचे, कशा राईस मिल कडून पत्र घ्यायचे, मिल बंद झाली तुम्ही याला सामावून घ्या, नोंदणीकृत करून घ्या. हा हा त्यांना सात सात हजार तीन तीन महिन्याचे पगार टाकण्यात येते.
पण त्यांना पगार त्यांना कर्म प्राप्त सांगितलं त्यांनी
हे पैसे घेतानाचे, हे पैसे देतानाचे पूर्ण. हा हा एक व्हिडिओ, हा हे दुसरा.
ते लक्ष मी तुम्हाला त्या दिवशी बोललो होतो.
अरे अध्यक्षाच्या मान्यता, पण तुम्हाला सांगितलं होतं ना मी इथं घोटाळा झाला म्हणून, इथं आर्थिक व्यवहार झाला म्हणून, तर तुम्ही थांबवायला पाहिजे नव्हता ना ते सगळी गोष्ट. हा तुला तुम्हालाही पाठवलं होतं मी, स्क्रीनशॉट पाठवले होते, रेकॉर्डिंग पाठवली होती, सगळंच पाठवलं होतं, तुम्ही नाही माहिती दिली.
माझ्याकडे तो विषय नाही, तुम्हाला यापूर्वीच सांगितलं होतं.
मला आता येतो आमच्या कुणी शाळेला आणलं बरोबर काय बघतो त्यांना हे करतो
हे घ्या, हे पैसे अडीच अडीच लाख रुपये, म्हणजे जे ज्यांना न्याय पाहिजे ते सिटी बेसचे सुरक्षा रक्षक आजपर्यंत नोंदणीकृत नाही झाले. नाही मागून अठ्ठावीस अठ्ठावीस लोक अडीच अडीच लाख रुपये देऊन भरती झाले.
सर. त्यांना आम्ही दहा वीस पत्र पाठवले शेती बेसला नोंदणी करून घ्या म्हणून.
असा कोणतीही जी मान्य मान्य रास्त नाही तरी यांनी नऊ लोकांना ऑर्डर दिली.
बरोबर, हा त्यावेळेसचा घोटाळा.
सही.
हे हे तुमची सही आहे या नऊ लोकांची.
हो नाही, हो ते आता अध्यक्षांना मंजुरी दिली असं कसं असतंय
मग अध्यक्षांना मंजुरी दिली, फायनल सही तुमच्या संदर्भात आहे.
ना? नाही ते असतात म्हणा त्यांनी ते शासकीय
मला एक सांगा, या अठ्ठावीस जे अडीच अडीच लाख रुपये घेऊन लागलेले लोक आहे यांच्यावर कुठली कारवाई करणार?
ते शेती शेती पेशी आहेत नाही.
सोड, पहिलं हे सांगा मला, हे अठ्ठावीस लोकांचं तुम्ही काय करणार आहे?
बोला.
मी तुम्हाला प्रूफ दाखवले, ऑडिओ दाखवले, व्हिडिओ दाखवले पैसे घेतानाचे.
म्हणजे आपण चौकशी चौकशी करून टाकू. आणि तसं असलं तर आपण हे करून टाकू.
चौकशी म्हणजे हा,
चौकशी काय करता येईल त्याच्यावर?
चुकीच्या पद्धतीनं नोंदणी झाली असेल तर ते नोंदणी रद्द करण्याचे अधिकार मंडळाला आहे.
विषय संपला मग काय?
ती प्रोसेस आहे.
अमरावतीचे चाळीस लोकांची नोंदणी रद्द करण्यात आली.
अध्यक्षांना तो निर्णय घेतला, संपला.
हे अठ्ठावीस लोक या गेडेला पैसे घेऊन घेऊन लावलेले आहे.
करता येते तसं काही तुम्हाला अडचण नाही
मी लवकरच याची तक्रार वरिष्ठ लेवलवरही करेन ना, याची पत्रकार परिषद घेईल, तर त्याच्यात तुमचं तर नाव आवर्जून घेईल.
सर.
तुम्हाला सगळे विषय सांगितल्यानंतर तुम्ही तिथं घोळ केला, तुम्ही सामील असणार.
सर तसं नाही. आज अध्यक्षांना मान्यता दिल्यानंतर
अरे त्या क्रीडा अधिकाऱ्याला पाच हजार रुपये दिले, तो त्या ठिकाणी पास करून दे. या अठ्ठावीस लोकांचा आदेश जे अडीच लाख रुपये घेऊन दोन लाख रुपये घेऊन लागलेले, या अठ्ठावीस लोकांची भरती तुम्ही रद्द करा. तुमच्या सही निघाली.
ते अध्यक्ष अध्यक्षाला पावर असतात सर.
आपण सर काय तुम्हाला जी माहिती मागितली ना ती मी देऊन टाकतो.
आम्ही त्याची चौकशी करून बंद करू.
मी तुम्हाला माहिती दिली, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवले, मी त्या संदर्भातली
हम्म. हो,
ठीक आहे.
पुरावे आहे.
चौकशी करा.
तुम्ही चौकशी कशा पद्धतीनं कराल?
आम्ही चौकशीसाठी आमचे जॉईंट कमिशनर आहेत माशाविषयी, त्यांना पाठवणार की अशा अशा भरतीबद्दल आक्षेप आलेले आहेत, तर आम्हाला मार्गदर्शन करा.
हम्म. त्या अनुषंगाने बंद करू मग.
मॅडम जे सांगतील आम्हाला तुमच्या त्याप्रकारे आपण चौकशी करू.
तुम्ही हा घोटाळा करेल, गुन्हे दाखल करायला लावणारच आहोत मी या संदर्भात. माझ्याकडे सीडीआर सगळ्याच आहे त्या गोष्टी संदर्भातले. तुम्ही हे असे कामं करायसाठी जबाबदार पदावर असता, जे लोक न्यायासाठी न्यायासाठी फडफडताय, ज्यांना अजूनपर्यंत त्यांना न्याय मिळाला नाही, पैसे दिले का भरती होऊन राहिली, अशा पद्धतीची भरती तुम्ही.
नाही सर, हे बरोबर आहे सर. आम्ही किती पत्रव्यवहार केला करू, पत्रव्यवहार करत नव्हता.